मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यात. या ठिकाणी भव्य दिव्य ओपनचं आणि आदतचं मैदान एकाच दिवशी संपन्न झालं आणि वैजापूर केसरी 2025 या नावाने हे मैदान संपन्न झालं. अगदी पारदर्शक हे मैदान संपन्न झालं आणि या मैदानात एक नंबरचा जोड ठरला आदतमध्ये captain. आता या captain विषयी जर सांगायचं झालं मित्रांनो तर माझ्या मते 2 महिने झाले असेल मी captain ची एक मुलाखत केली होती आणि गोठ्यावरती जाऊन मुलाखत केली होती. एक संघर्ष योद्धा म्हणून या captain ची ख्याती आहे आणि खरंच संघर्ष आहे. आज देखील मी सकाळपासून त्याच्यावर वास ठेवून होतो. सकाळपासून त्याची तब्येत ठीक नव्हती. आपल्यासोबत मालक आहे, चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
एकदा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
राहुल संजय चाबुक सर, गाव खातगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां, किती दिवस झाले आपल्याला गोठ्यावरती मुलाखत केली होती आपण?
आपल्याला एक दीड महिना झाला असेल.
त्याच्यानंतर किती गुलाल झाले बैलाचे?
त्याच्यानंतर हा पाचवा गोल आले.
बर, पाचवा गुलाल आहे. नंबर कितवा आहे आज? पहिल्यांदा पहिला नंबर होतोय.
आज हा नाही, एक दोन नंबर केला, एक चौथा नंबर,
हां, नाही नाही नाही, आज पहिल्यांदा एक नंबर होतोय 5 मधला.
दुसरा आहे, दुसरा.
अच्छा, दुसऱ्यांदा झाला.
हा हा,
बरं, कुठला याच्या अगोदर कुठे राहिला एकदा?
बारामती साईड.
आज खऱ्या अर्थाने captain ने दाखवून दिलं, म्हणजे मी मुलाखत केली होती, मुलाखतीच्या माध्यमातून महाराष्ट्राने बघितलं, पण आज खऱ्या अर्थाने captain ने दाखवून दिलं की मी खरंच संघर्ष योद्धा आहे. सकाळी त्याची तब्येत ठीक नव्हती, काय झालं होतं नेमकं?
त्याला ना ते थोडंसं मका जास्त खाण्यात आल्यामुळं त्याला जुलाब वगैरे लागले आणि त्याच्या जिभेला काटे सुद्धा आले.
हम्म
तर बैलाला थोडीशी ताप आहे.
हम्म हम्म
ट्रीटमेंट वगैरे केली आम्ही, पण कसं आहे, एवढं लांबून आल्याच्या नंतर, एवढं खर्च करून आल्याच्या नंतर असं हे नाही करता येत ना, त्यामुळं आम्ही बैल हाकलून घेतला, ट्रीटमेंट केली, पण थोडा नाराजच आहे ना बैल, असा तब्येत फ्रेश नाही ना त्याची.
हम्म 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 म्हणजे तुमच्या मनासारखी गती लावली नाही तरी त्याने.
नाही, गती नाही लागली, तिन्ही फेऱ्याला गती नाही लागली.
कुठलाच मालक समाधानी राहत नाही, तो फायनलला किती पळू द्या पण समाधानी राहत नाही.
नाही नाही, अक्षरशः आम्हाला बाहेरून कॉल आले की म्हणे captain ला काय झालं म्हणे, आज गती नाही लावली.
हा, अच्छा,
म्हणलं त्याची तब्येत जरा डाऊन आहे.
गट सांगा ना त्याचे, कुठल्या गटात गाडी पळाली
त्याचे एक 15व्या गटात 7 नंबर तास, सेमीला एक दुसरा सेमी तिसरा तास,
आणि सेमीला? आणि फायनलला किती तासावर?
3 नंबर तास.
3 नंबर तासावर.
हा
गाडीला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने गती लागली नाही, पण आता महत्वाचं येतो त्याच्या सोबतचा बैल.
हा
आणि आदत म्हटल्याच्या नंतर आदत आपल्याला माहिती आहे आपल्या भागामध्ये आदत हे कमी वयाचे आदत आहे, म्हणजे कमी वयाचे वासर आपण मैदानात आणतो.
हा हा हा.
कसं पायरा जुळला, कसं लागलं नेमकं?
पैरा असा जुळला की आमच्या कानावर आलं की बोलले की बैल भेटणार नाही म्हणे तुम्हाला captain.
हम्म हम्म बर,
आणि हे माणसं आपल्या खूप जवळचे, कारण की आपल्याला प्रत्येक काळात साथ देता येते.
अच्छा, कुठला बैल होता सोबतचा?
गुलीगत म्हणून आता पाचोड संदीपान पाटील भुमरे.
काय नाव होतं बैलाचं?
गोलीगत.
म्हणजे गोलीगत धोका देऊन टाकला त्याने आज सगळ्यांना.
हा, सगळ्यांना धोका दिला.
बरं मित्रांनो बघा, आता हे पण आश्चर्य म्हणावं लागेल की captain तर संघर्ष योद्धा आहे, पण आता त्या बैलाने पण, आता तो पण दाखवतो तुम्हाला वासरू, त्यांनी पण गोलीगत धोका देऊन टाकला. कसं झालं, कसं नियोजन लागलं सांगा?
नियोजन असं लागलं की ते म्हणे मला बैल दे, बाकीच्यांची इच्छा आहे की बैल भेटणार नाही म्हणे, पण म्हटलं तसं काय नाही, म्हणलं बैल तुमचाच आहे, म्हणलं बैल भेटून जाईन याची, म्हणलं तुम्ही काही चिंताच करू नका.
बर.
त्यांना दिला, जेव्हा बैल दिला तेव्हा त्यांनी सांगितलं एकच नंबर करू, एकच नंबर करू.
म्हणजे त्यांना पण गॅरंटी होती.
त्यांना गॅरंटी होती. जे म्हणायचे ना तुम्हाला गटात बाहेर काढू, ते असे पैसे मोजायचे, हे पैसे घे आणि गटात गाडी टाक,
बरं बरं
एवढा त्यांना विश्वास होता captain वरती. आणि त्यांनी एक आश्वासन दिलं होतं, ज्या दिवशी captain मध्ये बैल टाकीन त्या दिवशी एकच नंबर करीन.
बरं.
आणि त्यांची आज इच्छा पूर्ण झाली.
मालकाची इच्छा पूर्ण झाली. हा, जॉकी कोण होतं गाडीवर?
विठ्ठल भाऊ वागळे, हा तोंडवळीकर.
अच्छा, हिंद केसरी ते पण तोंडोळीचे, तोंडोळीचे ना?
आणि आमची इच्छा होती ना त्यांना बसवायची एकदा, आता ती पूर्ण झाली.
बरं, तसा captain च्या गाडीवर कोण बसतं नेहमी जॉकी म्हणून?
आपले तसं काय नाही, आपण ज्या भागात समजा छकडी सातारा असेल किंवा नाशिक रिंगी असेल या हिशोबानं, तसंच आपलं गाडी किशोर भाऊ धुरकर नाही का, हिंदकेसरी किशोर भाऊ ते असतात, तोफिक भाई असतात.
बरं. captain किती दात झाला आता?
सहा दात.
6 दात झालेला आहे.
हा
captain ची गती वाढलेली आहे असं वाटतं तुम्हाला आता अगोदरपेक्षा?
हा, गतीत फरक पडला.
गतीत फरक पडला.
हम्म
काय वाटतं बरं, काय सांगाल आता? तुमच्या भागामध्येच मैदान भरताय आणि मैदानामध्ये पैरे तुम्हाला इथं त्याची गती माहिती इथल्या भागामध्ये मराठवाड्यात captain कसा पळू शकतो, नंबर करू शकतो की नाही, गुलाल करू शकतो की नाही, हे सगळं माहिती इथं परिचित आहे.
हम्म हम्म हम्म
पण बाहेर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात मैदान भरवलं जातं आणि आपल्याकडचे बैल बघतो आपण मोठ्या प्रमाणात तिकडे जाऊन नंबर करता, गुलाल घेता, तर त्या भागामध्ये तुम्हाला पैरे भेटायला पाहिजे का?
बरोबर आहे. पैरे भेटायलाच पाहिजे, कारण की हे जेवढे पण बैल गेले ना समजा, त्यात आपला त्याच रेंजमधला बैल पळतो, एवढे ते उजेडातले होते आणि आपण अंधारात आहे.
बरं, आता
आपण आज बी सांगतो, कोणी आपल्या बैलासोबत बैल टाकावा, फक्त शापसुत्रा शालेला पळणारा बैल टाकावा, बैल शालेला शलत दे, एवढा जर बैल कमी पडला ना त्याची गॅरंटी मी घेतो.
बर, आजपर्यंत आपण कुठल्याच गाडा मालकाला म्हटलो नाही की तुमचा मोबाईल नंबर द्या पैऱ्यासाठी. आज पहिल्यांदा तुमचा नंबर मागतोय, कारण की गरीब कुटुंबातला बैल आहे आणि तुमचं कुटुंब मी जाणतो, तुमच्या गोठ्यावरती येऊन मुलाखत केली होती. तर एकदा मोबाईल नंबर सांगा.
7262830474.
नक्कीच मित्रांनो, आपण आज म्हणजे आजपर्यंत पहिला नंबर झालेल्या मालकाचे कुठल्याच मालकाला आपण विनंती केलेली नाही की मोबाईल नंबर द्या, पण मात्र captain ची जर गती बघाल तर आजचा फायनलचा फेरा असेल, सेमीचा असेल, गटाचा असेल, सगळे फेरे बघून घ्या. captain ला ज्या पद्धतीने गती लागली ती गती एक वेगळी होती. तर त्याच्यामुळं नक्कीच पायऱ्यासाठी राहुल दादांना फोन करा. धन्यवाद दादा, अभिनंदन तुमचं. आपल्यासोबत गोलीगत धोका आहे. <laughs> गोलीगत धोका, आता तुम्ही गोलीगत धोका आहे की बैल गोलीगत धोका आहे? कारण की ज्या पद्धतीने आज मैदान पार पडलं, बक्षिसाची रक्कम जरी कमी असली पण बैलांनी तुमच्या करून दाखवलं. काय सांगाल काका, नाव सांगा एकदा.
श्याम विश्वनाथ भुमरे, पाचोड.
काय नाव?
भुमरे.
भुमरे.
हा.
म्हणजे खासदार भाऊबंद आहे तुमचे?
बैल आमदार साहेबाचा आहे, विलास बापूचा.
आमदार साहेबाचा, विलास बापूचा.
हा, त्याच्या नावावर पळतो बैल त्याचाच.
बर, पण मग गोलीगत धोका नाव का ठेवलं तुम्ही?
हे मी त्याचं चुलता आहे, मी ठेवलेलं आहे.
अच्छा, बर. पण बैलाचं नाव गोलीगत ठेवण्याचं कारण काय ते सांगा पहिले.
का कारण तो बारीक होता आणि ज्या टायमाला आपण त्याला सोडी जाई का त्या अशा उड्या मारायची, तर त्या टायमाला असं वाटत आहे लय गोली उनी उड्या मारतो.
हम्म हम्म बर
तर आपल्याकडे कामाला गडी येते म्हणे याचं नाव गोलीगत ठेवू आपण, गोलीगत ठेवलं.
बर. कितवा गुलाल त्याचा आज?
त्याचा पहिला, हा पहिलं मैदान सेकंडला आणि जाय आम्ही, आम्हाला बैल भेटत नसत.
पहिला गुलाल आहे, पहिलं मैदान. त्याच्या अगोदर कुठल्या मैदानात? हां, सेकंदला शंकरपटात.
हा, मागचे बैल भेटायचे शंकरपाटात, नंबर 7वा 8वा व्हायचा.
हम्म
तर मग आम्ही दोघं भाऊ आहेत, मोठ्या भावाला म्हणलं आपल्याला हाणायचा तर कॅप्टनच हाणायचा, तोपर्यंत captain जोपर्यंत भेटत नाही आपल्याला तोपर्यंत एक साल जरी नाही भेटला तर आपल्याला एक साल गटात जायचं नाही.
बर. हम्म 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 बर. वासरू किती महिन्याचा आता?
वासरू 17 ते 18 महिन्याचं जेवायला बसलं का बंधूला सांगायचं मी आपल्याला जावं captain भेटन तरच आपल्याला गटात जायचं, नाही तर गोरं घरी बांधून ठेवायचं.
17-18 महिन्याचा. हां. हम्म मग कॅप्टनचे मालक काय तुम्हाला पायरा देत नव्हते का?
कॅप्टनचे मालक नम्रातला, captain नम्रातला होता, ह्यो पाहिलेला नव्हता, पण त्याला घरी ठामपणाने सांगितलं होतं मी कालच गोली एकच नंबर करीन कॅप्टनमध्ये.
अच्छा. हम्म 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 बर.
ते म्हणे कसं काय, म्हणलं नाही जर केलं तर मला बोला.
हम्म हम्म कशा पद्धतीने पळाली गाडी, काय वाटतं आता? बैला बैलात फरक आहे. captain हा शहाणा बैल आहे आणि समजदार आहे, आतापर्यंत अनुभव त्याचा जास्त आहे.
हा,
तुमचा बैल पहिल्यांदा पळाला, कसं वाटलं पळ, कसं वाटलं तुम्हाला?
पहिल्यांदाच आणलेला आहे. पळत
तुम्हाला म्हणजे गॅरंटी होती का 3 फेऱ्यात तो पळू टिकल म्हणून?
सेकंडला तो पळतो.
हां.
आम्हाला गॅरंटी, मी 2 दिवसाच्या अगोदरच सांगितलं होतं. माझे मित्र कॅप्टनचे मालक आहेत, हे माझे मित्र आहेत, हे जवळपास 20 ते 25 वर्षापासून मित्र आहे.
हम्म हम्म बर बर.
त्याला परवाच्यालाच हॉटेलला सांगितलं होतं तुम्ही बैल द्या आम्हाला, गोली नंबर एकच करीन त्याच्यात.
हां. अच्छा.
ते म्हणे कसं काय तात्या, म्हणलं पहा तुम्ही ध्यान ठेवा.
पण कुठंतरी कॅप्टननी हिरमोड केला होता, captain आजारी पडला सकाळी, मग मग धाकधूक होती कुठंतरी.
हा, captain आजारी पडला, मी नाराज झालो.
हम्म
माझे मित्र आहे त्याला म्हणलं तुम्ही त्याला हिंडायला न्या, बैल मोकळा होईन, तर थोडासा बैल मोकळा झाला 10%, नाही तर पत्ता लागत होता सेम.
हम्म बर बर. कशी पळाली गाडी?
गाडी छान पळली.
हां. वासराविषयी काय सांगाल?
वासराविषयी पहिलं मैदान आहे,
हां.
भविष्य काय आहे त्याचं?
भविष्य वासरू आज पळवलं.
कुठून घेतलेलं तुम्ही?
आम्ही बाप्पासाहेब इंदुरे,
कुठलं गाव?
दगडी शहाजहानपूर.
अच्छा, किती किती रुपयात खरेदी केलं होतं?
42,000.
42,000त. किती महिन्याचं होतं तेव्हा?
तो 5 ते 6 महिन्याच बारीक होता.
आज पांग फेडलं त्याने.
हा, पहिलंच मैदान.
हां
आणि बोली केली तिथे की हे आपले मित्र आहेत ना, यायला बोली केली ती, तुम्ही जावा आम्हाला captain देताना तरच आम्ही गोलीगत गटार टाकून इथं टाकणार नाही.
हां बर, चला, वासराचं भविष्य चांगलं आहे. यांच्याविषयी काय सांगाल राहुल दादा विषयी?
त्याचे ते पूर्ण
कारण captain चा मालक हा पण आहे, म्हणजे काका तर आहे, पण राहुल विषयी काय सांगाल? कारण मी सांगतो तुम्हाला आता, ऐका ना, मी सांगतो तुम्हाला, captain चा पायरा करायचा होता मला, मी करणार होतो आणि मी राहुलला काल मी फोन केला होता त्यासाठी की बाबा मला बैल पाहिजे, उद्याचं मैदान होतं त्या मैदानासाठी.
काकापेक्षा. हा हा हा
राहुल दादाने सांगितलं की दादा पायरा झालेला आहे आणि ज्यांना पायरा दिलेला आहे, म्हटलं मग त्यांना विचारून बघ. नाही विचारायचा विषय नाही म्हणे, पण काय राहतं, गाडी गटाला बी नाही राहिली, सेमीला बी नाही राहिली, फायनलला नाही राहिली तरी चालती, पण शब्द दिलेला तो शब्द कुठेतरी टिकला पाहिजे.
राहुल दादांनी शब्द द्यालता, आम्ही बैल तुम्हाला देऊ म्हणे.
हम्म हम्म हम्म
ते जुनेच आमच्या फार जवळचे आणि म्हणूनच आम्ही त्याला बोली केली की आम्ही captain मध्ये आणल्याशिवाय त्याला कुठेहीच आणणार नाही.
बरं. हम्म कुठला खांदे पळतो हा? दोन्ही खांदे?
दोही खांदी.
अच्छा, फिक्स कोणती खांदे तरी?
उजवी.
उजव्या खांद्याला चांगला पळतो.
हा, पब्लिकला ठाम आहे.
आणि पब्लिकने कसं आहे? बरं, विकायचं आहे का तुम्हाला? काही रक्कम वगैरे लागली त्याची?
विकायचा सध्या नाही विकायचं,
काय कारण?
सध्या हाणायचं सध्या
बरं, आता काय आमदार साहेबाचाच बैल म्हटल्याच्या नंतर तिथं काही कमी नाही,
कमी नाही, पण सध्या हाणायचं.
फक्त आणायचं, नाव करायचं सध्या.
हा
बर, पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मैदान भरवलं जातं. तुमच्या वासराला ज्या पद्धतीने गती लागली, तुम्हाला वाटतं का तिकडं बैल पळायला पाहिजे, तुमचा चर्चा झाली पाहिजे, नाव झालं पाहिजे?
हा, तिकडं बी पळण ना, त्याची गॅरंटी आहे आम्हाला.
बर, चालतं चालतं, नक्कीच तुमच्या गोलीगतसाठी पैरे येतील आणि गोलीगत तिकडं पण धोका देईल आणि तिकडं पण एक नंबर करेल. शुभेच्छा असेल दादा तुम्हाला, धन्यवाद.